हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
भरदिवसा बंद घराचं कुलूप तोडून लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना राहुरी तालुक्यातील वरवंडी या ठिकाणी घडली आहे. वरवंडी येथील बरे वस्तीवर राहणारे अशोक बरे हे सांगलीमध्ये कामाला आहेत. त्यांच्या घरी असणारी त्यांची पत्नी सुनीता अशोक बरे ह्या शेतामध्ये मजुरी कामासाठी गेले असता त्यांची आई ही देखील घास कापण्यासाठी गेली होती आणि घराला कुलूप लावून ते गेले होते. ते शेतामध्ये गेल्यावर अज्ञात चोरट्यानं या संधीचा फायदा उठवत घराचं कुलूप तोडून घरातील रोख रक्कम 15,000 रुपये, सोन्याचे दागिने असा जवळपास 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केलाय. तर भरवस्तीत ही घटना घडल्यामुळं वरवंडी परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. हा चोरटा रस्त्याने जाताना CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय.
माझं नाव अशोक शंकर बरे. रस्त्याला एक गाडी लावलेली होती गावातून येत असताना. त्यानंतर मी जवळ आलो तर एक काळा काळा काळगेला व्यक्ती होता, अनोळखी व्यक्ती होता. तो गाडीवर बसून गेला. त्याच्यानंतर 10-15 मिनिटांनी पाहिलं तर इथं चोरी झालेली होती. नवीन गाडी होती ग्रे कलरची, FZ सारखी.
तुमच्या ओळखीचा होता का तो?
नाही, ओळखीचं नव्हतं.
किती वाजता पाहिलं असेल तुम्ही त्याला?
1:15 ते 1:30च्या दरम्यान.
तुम्ही घरात कोण कोण राहता?
दोन पोरं आणि आम्ही दोघीच आहे. दोन मुलं आहेत लहान लहान.
हां हां. आणि तुम्ही कुठे गेल्या होत्या?
वावरात गेलती ना घास आणायला.
किती वाजता?
12, 12:30 वाजता गेले असते.
आणि किती वाजता परत आले?
1-1:30 वाजता आले असते.
काय दिसलं तुम्हाला आल्यावर?
हे सगळं उघडच होतं दाना दिनी, हे सगळं सगळं उघडच,
दरवाजा?
सगळं उघडच होतं, मोकळंच.
मग आतमध्ये आल्यावर तुम्हाला
मग हे काय हे पाहिलं आणि मग पळाली ते आमच्या दिराकडं, त्यांना आणलं बोलून, गेली रडत तिकडं.
हां.
गेले होते कामाला.
किती वाजता?
11 वाजता गेले होते.
आणि परत घरात कोण कोण होतं?
सगळं नेलं काय.
घरात मुलं शाळेत गेले आणि आमच्या सासूबाई मी आहे.
हां हां.
तुम्हाला किती वाजता समजलं?
मला ना ते 1 ते 2च्या दरम्यान फोन आला असेल, मग मी आले घरी.
काय काय आहे गेलंय?
मग का मंगळसूत्र, वेल, मोहनमाळ, कानातले, अंगठी, पोरांचे परत कडे, वाळे, पट्ट्यांचे, आमचे तिघांचे 3 जोड, पैसे 15,000 रुपये.
या प्रकरणी सुनीता अशोक बरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. तर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार लक्ष्मण आवटी करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Sangamner शहरालगत 2 BHK row बंगलोची booking सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.